नमस्कार, मी मनीषा जाधव, प्रहार जनशक्ती पक्षाची महिला कार्यकर्ता. आपले प्रहार जनशक्ती पक्षाचे पालघर जिल्हा अध्यक्ष व ठाणे संपर्क प्रमुख माननीय हितेश दादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर ठेवण्यात आलं होतं. त्या शिबिरमध्ये ह्या कमला मुदलियार ह्या आजीने नेत्र तपासणी केली होती आणि त्या तपासणीमध्ये असं आढळून आलं की त्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे. मग त्याच्यानंतर त्यांनी अ, प्रहारच्या महिला कार्यकर्त्यांशी संपर्क साधला आणि आम्ही त्यांचं मोफत मो मोतीबिंदूचं ऑपरेशन करून दिलेलं आहे. त्यांना एकही रुपया खर्च आलेला नाही आहे. त्याबद्दल बोलूया. आजी काय बोलतात ते. आजी बोला, तुमचं ऑपरेशन कसं झालं?
चांगलं झालं.
अ, किती पैसे लागले ऑपरेशनला?
पैसे नाही लागले.
काय खर्च नाही लागला ना?
नाही.
औषधाचा खर्च?
नाही.
औषध कोणी दिलं?
औषध.
औषध पण फ्रीमध्ये भेटलं?
फ्रीमध्ये तिथं दिलं, परत इथं घरी येऊन घ्यायला चालू.
हां, म्हणजे तिकडून औषध पण फ्रीमध्येच भेटलं तुम्हाला ना? आणि ऑपरेशन पण फ्रीमध्ये झालं.
हां.
आता तुम्हाला डोळ्याने दिसते का?
हा, दिसतंय.
दिसते. मग तुम्ही काय म्हणणार, प्रहार जनशक्ती पक्षाला धन्यवाद म्हणणार का?
धन्यवाद, लई धन्यवाद.
धन्यवाद, Thank you. Jai Maharashtra, Jai Prahar.